Hello, hi. I know हा व्हिडिओ खूप लाँग ड्यू होता, बट सर्टन सर्कमस्टन्सेस झाले होते आणि मला व्हिडिओ शूट करायला मिळालं नाही. अ, मी ॲक्च्युली एकदा केला पण तो प्रॉब्लेम झाला आणि I had to scrap that video. So मी हा व्हिडिओ पूर्ण रिशूट करते पूर्ण नव्या दिवशी. अ, मला ट्रिपवरनं येऊन ऑलमोस्ट आता महिना होत आला आणि मी हा व्हिडिओ शूट करायची राहून गेले होते. So I am extremely sorry for that. Plus तुम्ही जे माझ्या व्हिडिओजना, व्लॉग्सना प्रेम देताय त्याबद्दलही खूप खूप thank you. पण मला त्या ट्रिपबद्दल खूप क्वेश्चन्स विचारले गेले होते आणि मला त्याचे आन्सर्स द्यायचे होते, पण मला जमलं नव्हतं द्यायला. सो मी डिसाईड केलं की एक मोठा व्हिडिओज बनवूया ज्यामध्ये तुमच्या क्वेश्चन्सची मी आन्सर देते. So without any further ado, let's get started. तर सगळ्यात पहिला जो क्वेश्चन होता तो म्हणजे एक्सपेन्सेस. सो मला एक्सपेन्सेस सांग असं सांगायचं की अ, आम्ही एका agency through, travel agency through book केलं होतं. सांगलीमध्ये त्यांचे एक एजंट आहेत, त्यांच्या थ्रू एजन्सीमध्ये बुक केलं होतं. अ, गिरिकंद हॉलिडेज म्हणून एजन्सी आहे आणि अ, त्यांच्या थ्रू बुक केलं होतं. त्यामुळं पुणे टू पुणे असं आम्हाला पॅकेज मिळालं होतं आणि अ, त्या पॅकेजमध्ये पर पर्सनचा जो रेट होता तो होता रुपीज सेवन्टी फाईव्ह थाउजंड. ह्याच्यामध्ये एक चार पाच हजार आम्हाला थोडंसं महाग बसलं, कारण की आम्ही खूप लास्ट मिनिट बुक केलं होतं, कारण की आमची ट्रिप चालू होणार होती सव्वीस तारखेला आणि ऑल मी ऑलमोस्ट ट्रिप बुक केली होती अकरा तारखेला, which was very hectic तसं झालं होतं. सो आम्हाला थोडंसं महाग बसलं, but anyways it was a good trip. त्याच्यानंतर दुसरे एक्सपेन्सेस ॲज सच आम्हाला कुठंच पे करावे लागले नाहीत एक्सेप्ट फॉर the shopping. आणि येस, म्हणजे जिथं तुम्हाला एंट्री फीज किंवा रिक्षा कुठेही तुम्ही गेलात लोकल तुमच्या तुमच्या ह्याच्यावर, तरच तुम्हाला पैसे द्यावे लागतात. एंट्री फीज प्लस जे काही फोर्ट्स आहेत तिथं तुम्हाला गाडी एका ठिकाणी पार्क करून तुम्हाला काही व्हेकल अवेलेबल असेल त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं, पण त्याचे पण एक्सपेन्सेस त्या आमच्या पॅकेजमध्ये इन्क्लुडेड होते. आता ट्रिपबद्दल थोडं सांगते. ट्रिप माझी होती टोटल बारा दिवसांची, अ, ज्यामध्ये टेन डेज आपण पकडूया, कारण की एक दोन दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये एक्स्ट्रा गेले. प्लस मी राहते सांगलीला, त्यामुळे सांगली टू पुणे हा पण एक ट्रॅव्हलिंग डे ॲड झाला. आणि ह्या बारा दिवसांमध्ये आम्ही हाफ डेज मेवाडमध्ये होतो, हाफ डेज मारवाडमध्ये होतो. अ, दोन्ही ॲस्पेक्ट मला सांगायला आवडतील. पहिला म्हणजे मारवाड आणि मेवाड तुम्ही एकत्र बघू शकता किंवा एकदा जस्ट मारवाड तुम्ही बघू शकता. आम्ही डिसाईड केलं दोन्ही बघायचं, कारण की पुन्हा पुन्हा राजस्थानला येणं होईल की नाही माहीत नाही म्हणून.
पण if given a choice, नुसतं मारवाड बघणं is also preferable, कारण की इतके जास्त पॉइंट्स आहेत की तुम्ही अरे हे राहूनच गेलं, अरे हा या पॉइंटला आपण अजून जास्त वेळ थांबू शकलो असतो असं वाटत राहतं, कारण ते इतकं सुंदर आहे आणि खूप छान आहे. अजून एक क्वेश्चन जो सारखा विचारला गेला होता तो म्हणजे क्लायमेट. तर तिथलं क्लायमेट, आता आम्ही गेलो होतो तेव्हा उन्हाळ्याकडनं पावसाळ्याकडनं थंडीकडं ट्रान्झिशन चालू होतं, त्यामुळं कुठंच आम्हाला असं किती ऊन आहे किंवा किती थंडी असं झालं नाही. जस्ट एंडला माउंट अबूला खूप थंडी होती पण बेरेबल होती आणि आम्ही जॅकेट शॉल कॅरी केले होते, कारण की आम्हाला सांगितलं होतं की थंडी असू शकते. ऑफकोर्स ते एक हिल स्टेशन आहे, त्यामुळं थंडी होणारच, म्हणजे थंडी असणारच होती, पण एवढं काही आम्हाला कुठं त्रास झालाय असं झालं नाही. पॉईंट आहे मला गिरिकन ट्रॅव्हल्स ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगायला आवडेल. आम्ही बुक करताना थोडं म्हणजे फक्त माझ्या आईबाबांकडनं ऐकलं होतं की त्यांची ट्रॅव्हल कंपनी चांगली आहे, छान बुक केलं वगैरे. सो आम्ही त्या भरोशावर बुक केलं. खूप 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 अमेझिंग एक्सपिरियन्स होता. अ, त्यांचा एक टूर मॅनेजर कंटिन्यू आपल्याबरोबर असतो पूर्ण ट्रिपसाठी आणि अ, कुठेही प्रॉब्लेम वाटला तर आपण त्यांच्यावर रिलाय करू शकतो. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट म्हणजे मला लिटरली बँडेज हवं होतं तर मी त्या टूर मॅनेजरला विचारलं की मला इथं कुठं मिळेल. सो इतकं आपण त्यांच्यावर रिलाय राहू शकतो. प्लस त्यांनी जे हॉटेल्स चूज केले होते सगळीकडे three star four star hotels होते, म्हणजे ऑलमोस्ट the fun जे तुम्हाला जर माहीत असेल तर त्या हॉटेल्समध्ये आम्ही राहिलो होतो. कुठंच असं वाटलं नाही की उगाच ह्यांच्याबरोबर आलो. इन इन कॉन्ट्रास्ट खूप एन्जॉय केला आम्ही त्यांच्यासोबत. प्लस अजून एक पॉईंट हायलाईट करायला आवडेल प्लस अजून एक पॉईंट हायलाईट करायला आवडेल तो म्हणजे मी फर्स्ट टाइम अननोन लोकांसोबत ट्रिपला गेले होते. म्हणजे स्वप्नील होता माझ्याबरोबर, पण बाकीचे जे पंधरा वीस जण होते ते सगळे अननोन होते. ते खूप वेगळ्या कल्चरमधनं, खूप वेगळ्या बॅकग्राऊंड्समधनं, खूप वेल एज्युकेटेड, त्यांच्या त्यांच्या फील्ड्समध्ये खूप चांगली कामं केलेली लोकं आमच्याबरोबर होती. तो एक वेगळा आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. म्हणजे आपल्या घरातल्याच लोकांबरोबर आपण ट्रिप्सला जातो, पण आपण वेगळं काही करत नाही, वेगळं काही बोलत नाही. पण अननोन लोकांसोबत तुम्ही एक ब्लँक कॅनव्हास घेऊन तुम्ही तुम्हाला जे हवंय ते पेंटिंग तुम्ही पोर्ट्रे करू शकता. वा वा, पोएटिक झालंय खूपच. एनिवेज, सो ब्लँक कॅनव्हास असता आणि तुम्ही इथं इदर इन्फॉर्मेशन ऑब्झर्व करू शकता, तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करू शकता, जजमेंट नसतं फारसं. त्याच्यामुळं तोही एक खूप छान एक्सपिरियन्स होता. त्या ट्रिपमधल्या लोकांना आम्ही खूप मिस करते आणि त्यांचा आम्ही एक ग्रुपसुद्धा बनवलाय वेगळा, की जिथं आम्ही अजूनही जुने फोटोज वगैरे शेअर करतो.
त्यामुळे तोही खूप छान एक्सपिरियन्स होता. Plus at at the end मला एवढं सांगायला आवडेल की राजस्थान is something जे तुम्ही फोटोजमधनं, व्लॉग्समधनं, व्हिडिओजमधनं बघूच नाही शकत. तिथं प्रत्यक्ष जाऊन ते पाहणं ही एक पर्वणीच आहे. तुम्हाला व्लॉग्समधनं कळालंच असेल, कारण की त्यांचं कल्चर, त्यांचं फूड, त्यांचं आर्किटेक्चर बघून इतकं भारू म्हणजे भारावून जायला होतं ना की खूपच छान. म्हणजे राजस्थान टुरिझमची मला ब्रँड अँबॅसेडर करतील आता, इतकं मी त्या स्टेटचं मार्केटिंग करते. पण जेन्युइनली खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. ही ट्रीप माझ्यासाठी खूप छान होती, खूप मला मजा आली. तुम्हाला कळलंच असेल फोटोजमधनं. आणि ह्या ट्रिपबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अ, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, शॉर्ट्समध्ये, रील्समध्ये. बाय.